ती गोष्ट ऐकली असेल ना की एका गावात पूर येतो तेव्हा माकडाची अर्थात माकडीन तिच्या पिल्लाला पोटापाशी घेते आणि पोटापाशी पाणी आल्यानंतर छातीपाशी घेते आणि नंतर त्या पिल्लाला डोक्यावर देखील ठेवते. मात्र पाणी जसं जसं त्या माकडीनीच्या नाकातोंडात जायला लागतं तेव्हा तीच आई जी आपल्या मुलाला वाचवत होती ती त्या माकडाच्या पिल्लाला स्वतःच्या पायाखाली उभं करून त्याच्यावर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी उभी राहते. अर्थात ही कथा काल्पनिक आहे, खरी आहे हे कोणालाच माहित नाही. अनेक जण या कथेवर आक्षेप देखील घेतात की एखादी आई असं करू शकत नाही, कारण आईला तिच्या मुलापेक्षा कोणीच प्रिय नसतं. यावर सहसा कुणी विश्वास ठेवत नाही. पण प्राणी लांबच, एका आईनं तिच्या मुलाची, पोटच्या मुलाची निर्घृण हत्या केल्याचं समोर आलंय. या हत्याकांडाची सध्या चर्चा सुरू आहे. काहीही असलं तरी एक आई तेही अवघ्या चार वर्षाच्या मुलाचा जीव कसा घेऊ शकते असा प्रश्न पडतोय. त्यामुळेच त्या चिमुकल्याची हत्या त्या आईनं का केली, कशी केली, नेमकं हत्याकांड काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. गुन्ह्याला न वय, शिक्षण असं काहीच नसतं हे परत एकदा सिद्ध झालंय. मी असं का म्हणते, सुरुवातीपासून सगळी गोष्ट आपण समजून घेऊयात. कथेच्या मुख्य आरोपीचं नाव आहे suchana seth. दोन हजार दहा मध्ये suchana seth आणि तिच्या पतीचं लग्न झालं होतं. त्यांचा प्रेमविवाह होता आणि दोन हजार एकोणीस मध्ये या दाम्पत्याला एक मूल झालं. संसार अगदी नीट सुरू होता. मात्र त्यांच्या या संसारात दोन हजार वीस पासून तणावाला सुरुवात झाली. दोन हजार वीस मध्ये तिच्या पतीसोबत तिचे वाद झाले. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं. त्यांचा घटस्फोट झालाय की नाही याबद्दल अद्याप स्पष्टता नाही आहे. मात्र ते एकत्र राहत नव्हते. नंतर सूचना सेठनं ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये तिच्या पतीविरोधात घरगुती हिंसाचाराचा गुन्हा दाखल केला होता. सूचनाने तिच्या पतीवर तिला आणि तिच्या मुलावर शारीरिक शोषण केल्याचा आरोप केला होता. पण पतीनं न्यायालयात हा आरोप फेटाळून लावला होता. न्यायालयानं पतीविरोधात यांच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक आदेश जारी केला होता, ज्यामुळं त्याची पत्नी सूचना हिच्या घरी जाण्यास किंवा तिच्याशी किंवा मुलाशी संवाद साधण्यास मनाई करण्यात आली होती. मात्र कोर्टानं तिच्या पतीला मुलाला भेटण्याची परवानगी दिली होती. मात्र suchana seth यामुळेच खूप नाराज झाली आणि म्हणूनच तिने मुलाला मारल्याचा कट रचल्याचं सांगण्यात येतंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूचना सेठनं शनिवारी तिच्या पतीला मेसेज पाठवला, ज्यामध्ये तुम्ही मुलाला भेटू शकता असं तिनं लिहिलं होतं. पण तिच्या पतीला सूचना आणि तिचा मुलगा बेंगळुरूमध्ये नसल्याचं कळलं. त्यानंतर तो इंडोनेशियाला गेला आणि सूचना शनिवारीच गोव्याला गेली आणि तिथंच हे हत्याकांड तिनं घडवलं.
गोव्याच्या एका हॉटेलमध्ये ती थांबली, तिनं चेक इन केलं आणि जी रूम तिनं बुक केली होती तिथं तिने त्या मुलाची हत्या केली. तो मृतदेह तिनं बॅगेमध्ये भरला आणि ती जायला निघाली आणि तिनं हॉटेलवाल्यांना टॅक्सी बुक करायला सांगितली. त्यावेळी तिला बेंगळुरूला जायचं होतं, त्यामुळे हॉटेलवाल्यांनी तिला प्लेनचा पर्याय सुचवला, मात्र तिने तो रद्द केला आणि ती कॅबने अर्थात टॅक्सीनेच गेली आणि तिनं हॉटेलमधून चेकआउट केलं. जी महिला येताना एका लहान मुलासोबत होती ती जाताना मात्र एकटी दिसली, त्यामुळे हॉटेलवाल्यांना संशय आला आणि सूचना जेव्हा तेथून निघून गेली तेव्हा हॉटेल कर्मचारी तिच्या खोलीत ती खोली साफ करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांना रक्ताचे डाग आढळले आणि त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलिसांनाही संशय आल्याने पोलिसांनी या महिलेचा अर्थात सुचना सेठचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यांनी कॅब चालकाचा नंबर मिळवला. सुचनाला देखील फोन करण्यात आला आणि तेव्हा तिला तिच्या मुलाबद्दल विचारण्यात आलं तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. मग पोलिसांनी थेट कॅब चालकाला कॉल केला आणि सुचनाला कळणार नाही अशा भाषेत कॅब चालकाशी संवाद साधला. आणि म्हणतात ना की गुन्हा कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी तो समोर येतो आणि त्यावेळी झालेला अपघातच पोलिसांसाठी आणि आरोपीला पकडण्यासाठी वरदान ठरला. कारण suchana seth गोव्यातून पळून जात असताना अपघातामुळे तिची कॅब चोरला घाटात चार तास अडकली. ही घटना पोलिसांसाठी वरदान ठरली. ती बेंगळुरूला पोहोचली असती तर मुलाचा मृतदेह बाहेर काढणं आणि तिला शोधणं कठीण झालं असतं. आणि मग पोलिसांनी चालकाला सांगून त्यांनी ती कार तेथील पोलीस स्टेशनला थांबवण्यास सांगितली. पोलिसांच्या माहितीनुसार ज्या खोलीत मुलाची हत्या करण्यात आली त्या खोलीत गोवा पोलिसांना कफ सिरपच्या अनेक बाटल्या सापडल्यात. तिने बाळाला औषधाचा ओव्हरडोस दिला असण्याची शक्यताही पोलिसांनी वर्तवली आहे. ही हत्या पूर्वनियोजित होती असं सांगण्यात येते. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मुलाची हत्या कापड किंवा उशीनं दाबून केल्याचं समोर आलं. मात्र चौकशीत सुचना सेठनं मुलाच्या मृत्यूमागची आपली भूमिका नाकारली आहे. जेव्हा तिला जाग आली तेव्हा मूल आधीच मेलं होतं असा दावा तिनं केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणी आता नवनवीन खुलासे होत आहेत. सुचनाला आपल्या विभक्त पतीपासून लाखोंची पोटगी हवी होती. तसेच पतीने मुलाला भेटू नये यासाठी ती गोव्याला गेली आणि तिथेच तिनं मुलाची हत्या केल्याचं सांगण्यात येते. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून आरोपीची पोलीस कोठडीत म्हणजेच सुचनाची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. सुचनाचं बॅकग्राऊंड पाहायला गेल्यास ती एका मोठ्या कंपनीची सीईओ आणि को फाउंडर आहे. तिच्या नावावर दोन पेटंट देखील आहेत. पण मी मगाशी म्हणल्याप्रमाणे गुन्ह्याला जात, शिक्षण आणि वय काहीच नसतं. मात्र या घटनेनं सगळ्या देशालाच हैराण केले हे मात्र नक्की.